रामगिरी गुरु महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करा, जत तालुका मुस्लिम समाजाच्या वतीने मागणी. जत पोलीस ठाण्यास दिले निवेदन. इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व मुस्लिम धर्मगुरू यांच्याबाबत चुकीचे व आक्षेपार्ह वक्तव्य करत मुस्लिम समाजाच्या भावना दुखावणाऱ्या रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज सरलाबेट यांच्यावर तातडीने गुन्हा दाखल करावा अशी मागणी जत मुस्लिम समाजाच्या वतीने करण्यात आली. याबाबतचे निवेदन मुस्लिम बांधवांच्या वतीने जत पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूरज बिजली यांना देण्यात आले. दरम्यान यावेळी मुस्लिम समाजाच्या वतीने रामगिरी गुरु महाराजांचा वक्तव्याचा निषेध करण्यात आला. निवेदनात म्हटले आहे की रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज सरलाबेट यांनी पंचाळे, तालुका सिन्नर, नाशिक येथे प्रवचनात उपस्थित जनसमुदायासमोर इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम व मुस्लिम धर्मगुरूंची प्रतिमा मलिन होईल असं वक्तव्य जाणीवपूर्वक प्रवचनात केले. यामुळे मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्यांच्या अशा वक्तव्यामुळे हिंदू मुस्लिम समाजात जातीय तेढ, धार्मिक द्वेष पसरवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला आहे. म्हणून संबंधित रामगिरी गुरु नारायण गिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी निवेदनात केली आहे. यावेळी जत तालुक्यातील व जत शहरातील मुस्लिम समाजातील मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर गुस्ताखी की है, माँ आयशा रज़ी अल्लाह ताला अन्हा उन पर लांछन उठाई है. इस्लाम धर्म क्या है उन्हें मालूम है? मालूम है क्या? इस्लाम धर्म शांति का मार्ग दिखाता है. ये हजारों साल पहले जो घटना घटी थी उस वक्त क्या था? हर चीज थी उस वक्त, हर मजहब में थी, सिर्फ मुसलमान मुस्लिम में नहीं थी. उन्होंने बेवाओं से शादी की. 50 साल के उम्र में उम्र थी उनकी, तो मुझे 60-65 साल के बेवाओं से औरत की क्या चीज है वो नहीं बताते. और हमारे पर जो इस्लाम धर्म पर जो लांछन आज तक उठाई जा रहा है, इसके आगे बर्दाश्त नहीं होगा. और ये जो अभी यहाँ आता मी आपल्याला एक सांगतो, जे प्रत्येक ठिकाणी अशा घटना घडत आहेत आणि जाणून बुजून घडवल्या जात आहेत. सरकार पुरस्कृत अशा घटना घडवल्या जात आहेत. सरकारला त्यांचा पाठिंबा आहे आणि मुद्दाम जाणून बुजून असल्या घटना घडवत आहेत. आणि ह्या भोंदू महाराजाला त्वरित अटक व्हावी आणि आमची आज FIR दर्ज करून घ्यावी.
सर्वच मुस्लिम बांधवांनी आज या ठिकाणी प्रांत कार्यालय त्याचबरोबर DYSP कार्यालयावर या ठिकाणी मोर्चा आणला होता. तो विषय जे एका हिंदू धर्मातल्या महाराजांनी पैगंबरांच्या बाबतीत वेगळ्या पद्धतीचं एक विधान केलं होतं आणि त्या विधानाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाच्या आज भावना दुखावल्या गेलेल्या होत्या. त्या संदर्भातलं एक निवेदन देण्यासाठी आज तालुक्यातले आमचे हे मुस्लिम बांधव या ठिकाणी एकत्र झाले होते आणि त्यानिमित्तानं त्यांची मागणी होती की जसं इतर जिल्ह्यात आणि इतर तालुक्यात जसं ज्या पद्धतीनं गुन्हे दाखल झाले त्याच पद्धतीनं जत तालुक्यात बी गुन्हे दाखल व्हावे असे त्यांची मागणी होती. पण जवळजवळ चर्चा झाल्यानंतर जे काही आमच्या अधिकारात आहे त्या अधिकारानुसार आम्ही या ठिकाणी पोलिसांनी DYSPनी आम्हाला अभिवचन दिलेलं आहे की त्या पद्धतीनं आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्यांनी तशा पद्धतीचं निवेदन या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या वतीनं स्वीकारलेलं आहे आणि त्या पद्धतीनं निश्चितपणानं कारवाई होईल. त्याचबरोबर पुढच्या काळात सुद्धा या निमित्तानं हा आवाज या निमित्तानं उठवला गेला जाईल.
मोहम्मद पैगंबर साहेबांच्या विरोधात ज्या भोंदूगिरी महाराजांनी, रामसिंग महाराजांनी जे चुकीची माहिती प्रवचनमध्ये दिली ती अति खेदजनक आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, शाहू फुले असतील, आज अहिल्याबाई होळकर असतील, या सर्व मंडळींनी या समाजाच्या हिताचं काम केलं. समाज एकत्रित राहावा, समाज एकत्रित राहून त्यांनी करावा अशा पद्धतीचं धोरण अण्णाभाऊ साठे साहेब असतील, या सर्व मंडळींनी ही मानवी जातीचा उद्धार करण्यासाठी यांनी प्रयत्न केला. परंतु कुठला भोंदूगिरी महाराज येतोय, भगवे कपडे काय घालतोय आणि हजरत पैगंबरांच्या बाबतीत जे गलिच्छ बोलतोय ते संपूर्ण समाजाला त्याची लाज वाटावी अशा पद्धतीने वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे त्याच्यावरती ताबडतोब गुन्हा दाखल व्हावा ही भूमिका या देशातील सर्व मुस्लिम बांधवाची आहे, त्या चुकीची कुठल्याही पद्धतीची नाही. आणि असं असताना ज्या या रामगिरी महाराजांनी असं बोलत असताना बोललं आणि त्याचा जाहीर सत्कार या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार यांनी त्याला पाठिंबा दिला. एकनाथ शिंदेने तर असं सांगितलं त्या केसाला टाका लागणार नाही. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री ज्यावेळेला असं बोलतोय त्यावेळेला जाती जातीत तेढ निर्माण व्हावी, जाती जातीत वाद पेटावा ही भूमिका या शासनाची आहे. म्हणून आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी त्या रामगिरी महाराजांना अटक व्हावी ही निवेदन देण्यासाठी मी इथं आम्ही आलो. परंतु या पोलीस स्टेशनचं म्हणणं आहे की एका ठिकाणी FIR जिल्ह्यात झाल्यानंतर दुसरी घेता येत नाही. परंतु त्यांनी आमच्या तीव्र भावना आहेत त्या भावनेचे निवेदन घेऊन त्यांनी आम्हाला ती पोच दिलेली आहे. आणि हा समाज शांततेत राहणारा समाज आहे. शांततेत एवढा मोठा मोर्चा 5-7 हजार लोक.